जळगाव तालुक्यामध्ये कधी नव्हे एवढी अवैध धंदे सुरू झालेले आहेत. यामध्ये अवैध दारू, वरली, जुगार, गुटखा, हातभट्टीची दारू आणि अशा विविध अवैध धंद्यांचा समावेश आहे. शहरी आणि ग्रामीण भागात या अवैध धंद्यांचा महापूर आलेला असून पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. येत्या दोन ते तीन दिवसात या अवैध धंद्यांना पोलीस प्रशासनाने पूर्णतः आळा घालावा, अन्यथा पंचवीस डिसेंबर पासून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आलाय. अशा आशयाचे निवेदन दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून दिले व सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. अवैध धंदे बंद न झाल्यास आंदोलनानंतर होणाऱ्या परिणामाला पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असेही निवेदनकर्त्यांनी म्हटले आहे. सदर निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पराग पाटील अवचार, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, तालुका कार्याध्यक्ष महादेवराव भालतडक, सौ वर्षाताई वाघ, सुहास वाघ, वामन गुडेकर, सतीश तायडे, M D Sabir, advocate Mohsin Khan यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अर्षद इक्बाल, जळगाव.